विशलिस्ट असते ना, तशी माझी विशलिस्ट तिच्यावर काम करायची 1900 किती 90 साली होती.
दोघेही तुम्ही.
पण त्यावेळेला चंदूला वाटलं आम्ही काही बरे काम करत नाही, म्हणून मला चंदूने घेतलं नाही नाटकात. ती नाटकाची रिहर्सल ह्यांनी जेवढी अटेंड केली असेल तेवढी मी केलेली आहे. हो, पण येळकोट नावाचं नाटक.
येळकोट नावाचं नाटक.
पण एकतर हा म्हणजे मी तेजस जेव्हा आला मला भेटायला तर मला एक सिनेमा आहे, तर मी असं तयारी ठेवलेली ऐकायची काहीतरी असं इथे मार्क असलेला गुंड टाईप मिशा पिशा असलेला तो रोल ऐकवला. त्यांनी हा रोल ऐकवला आणि म्हटलं की खरंच मला घेतोयस तू, कारण माझं इमेज तशी नाही आहे. तर मला नाही करायची. म्हटलं ठीक आहे. मला I was very happy in fact की जरा काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न. म्हणजे जुना पूर्वी जर केला होता थोड्या आधीच, त्यामुळे पण एक वेगळा एक रोल देव माणूस. आणि तेव्हा मला माहिती नव्हतं समोर कोण काम करतंय, पुन्हा मी बघतोय कोणतरी सरप्राईज आहे. रेणुका सांगितलं, म्हटलं चला इतक्या वर्षाची एक इच्छा पूर्ण झाली. तर it is always a pleasure. बरं, एक त्यांनी थिएटर केले असल्यामुळे मला माहिती होती ती, म्हणजे पण काम करण्याचा कधी बरं मलाही काही फार कोणी ऍक्टिंगमध्ये घेत नव्हतं, आता आत्ता घ्यायला लागले कारण म्हातारे कमी राहिले वाटतं हल्ली. पण thank you Tejas, कारण तू मला कन्सिडर केलंस, कारण माझ्यापेक्षा खूप चांगले ऍक्टर आहेत जो हा रोल करू शकले असते. पण त्यांनी मला चान्स दिला. I try to redeem myself. आणि रेणुकावर काय झालं, एक तर ना रेणुका खूप वर्षानंतर मराठीत काम करते आणि कसं अप्रोच करायचं, आता काही बरेचसे आपण ना नट बघतो काम केले तेव्हा आपलं एक ठरलेलं असतं आपण कसं करायचं, तिच्यावर काहीच ठरलं नव्हतं. त्यामुळे just went with the flow आणि इतकं नॅचरल झालं. आम्ही काही नाही, आम्ही होती त्या सिच्युएशनला फक्त रिॲक्ट करत गेलो आणि खूप मजा आली. ते वेगळं रसायन तयार झालं. त्यामुळे
पहिली गोष्ट, ऑफिशियल रिमेक नाही आहे, अडॅप्टेशन आहे. त्यामुळे आता तुम्ही सगळे आले आहात तर माझी विनंती आहे की अडॅप्टेशन आणि रिमेक मधला जो फरक आहे तो आपल्या वाचकांना, प्रेक्षकांना हा तुम्ही आवर्जून समजवा की अडॅप्टेशन मध्ये मूळ संकल्पना घेऊन त्याच्यावर एक नवीन गोष्ट बांधली जाते, त्यामुळे बहुतेक करून तो नवीन सिनेमा सारखा तयार होतो, ज्याचं खूप चांगलं उदाहरण आहे ओंकारा. ठीक आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, पुस्तकाच्या गोष्टीवरनं जेव्हा सिनेमा बनवतो त्यालाही अडॅप्टेशनच म्हणतात. तर जसं पुस्तक आणि सिनेमा हे दोन वेगळ्या गोष्टी असतात, तसंच एक सिनेमा त्याचं अडॅप्टेशन या दोन वेगळे सिनेमे असतात. मला खात्री आहे जर तुम्ही वध बघितला असेल, त्याचं ट्रेलर बघितलं असेल आणि देवमाणसाचं ट्रेलर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला एक वेगळा भाग दिसेल. महेश दादाला सुद्धा याच्यामध्ये ऍड करायचं.
नाही, ऍड हे करायचंय की काय, एक साऊथ इंडियन फिल्म जेव्हा ती हिंदीत होते ना तेव्हा कोणाला काहीच प्रॉब्लेम नसतो.
खूप साऱ्या फिल्म्स इकडे अडॅप्ट होऊन येतात आणि काही सांगायची गरज नसते, कारण हा ऑडियन्स वेगळा आहे. म्हणजे त्याच्यात काही फार आम्हाला काही लपवायचं नाही आणि काही फार मोठं काही क्राईमही नाही येतो की मी नाही सांगितलं. त्यामुळे हा सिनेमा वेगळा आहे याची आम्हाला खात्री असल्यामुळे कदाचित सांगितलं नसेल. अडॅप्टेशन असतं. आता काय होतं की एक आदिपुरुष नावाचा सिनेमा आला ना तर रामायण येतो, हरकत नाही ना, ते त्याचं विजन आहे ते. म्हणजे त्याच्यात त्यांनी सांगायलाच पाहिजे बाबा एक आदिपुरुष आलाय, तसं काही नाहीये. आणि मला वाटतं की खूप झालेत म्हणजे असे माझ्या तर पिक्चर खूप तिकडे गपचूप साऊथमध्ये करतो, मला सांगतही नाही. इथे निदान आपण प्रोड्युसर तरी सेम आहे, त्यामुळे मला तिकडून कळतं नंतर तुझा जे धक्का तिकडे झाला, तुझा हा तिकडे झाला, सांगतो नंतर येऊन सांगतो मला. तर मला वाटतं की हे खूप चांगलं अडॅप्टेशन आहे. It is not a remake या सिनेमाचा. कारण काय आहे, हल्ली रिमेकचा जमाना गेला आहे. कारण आपल्या मराठी माणसांना मराठी सिनेमापेक्षा तमिळ तेलुगू सिनेमे मराठीत डब केले किंवा हिंदीत डब केलेले बघायला जास्त आवडतात. त्यामुळे हे डबच करून केलं असतं की त्यांना समजा रिमेक करायचं असतं तर. पण हा छान अडॅप्ट केलाय आणि मी मला खरंच कौतुक आहे तेजसचं आणि नेहाचं की त्यांनी खूप सुंदर अडॅप्ट केले आपल्या मातीसाठी.
बाहेर आला गोष्ट.
तेजसला मी खूप आधीपासून ओळखतो. तेजस माझा मित्र आहे. म्हणजे तेजस यायला आला आणि तो डिरेक्ट करतो, मला आठवतं मी त्याने पिक्चर डिरेक्ट केलं, त्याचं नाव नाही लावलेलं होतं तिकडे तरी, तेव्हापासून मला त्याचं माहिती आहे.
नाव काय?
नाव तुझं दिलं नव्हतं ना डिरेक्टर म्हणून. हा, तर मला माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे तो टॅलेंटेड आहे, त्याला येतो, he knows his job. त्यामुळे म्हणजे पिक्चर साईन करताना मला माहिती होती नोज his job. मग स्क्रिप्टवर काही नाही, म्हणजे तसं स्क्रिप्ट चांगलं होतं आणि म्हणजे अगदी सजेशन केलं होतं, तो काही अंगावर धावून यायचा नाही, पण कधी कधी ऐकायचं नाही, आपल्याला पाहिजे तेच करायचं, ठीक आहे ना. पण त्यांनी खूप सेन्सिटिव्हली हा पिक्चर डिरेक्ट केला आणि मला कुठेच काही कंप्लेंट्स नाही आहेत. म्हणजे पिक्चर आज बघतो तो त्याचं सगळं 100% क्रेडिट त्याचं आहे.
हे मात्र मी नाही मानणार. 100% क्रेडिट एवढ्यासाठी नाही आहे कारण अनुभव आम्हाला खूप मिळालेला आहे तिघांकडून. हे बघा, लक्षात घ्या, तीन डिरेक्टर्स इथे बसलेले आहेत. ते तिघही डिरेक्टर प्रत्येक वेळेला मला खूप मदत करत होते. त्याच्यामुळे मी अजिबात असं म्हणणार नाही की यांचा त्याच्यामध्ये सहभाग नाहीये. खूप मोठा सहभाग तिघांचाही आहे.
तसं नाही, पण त्यांनी he knew ही त्याला काय करायचं ते, आणि त्यांनी आणि तो पिक्चर छान झाला. It has come out very, खूपच सुंदर झाला सिनेमा.
झालेलं आहे, काही वादच नाही. आणि पण तेजसने आम्हाला सांगितलं होतं की एक असं गाणं आम्ही योजलंय ज्याच्यामध्ये असे क्षण आम्ही दाखवू इच्छितो. त्यामुळे ते शूटिंग करताना खूप म्हणजे मजा आली होती, ते क्षण पण गोड होते. आणि आपण नॉर्मली चित्रपटांमध्ये बघतो की रोमॅन्स म्हटल्यानंतर एक एक प्रकारचा असतो आणि त्याच्यामध्ये लहान वयाचेच लोक असतात. तर रोमॅन्स कधी मरत नाही. <laughs> म्हणजे जोडपं कितीही वयस्कर असलं तरी त्यांच्यामधली जी पद्धत आहे रोमॅन्सची ती वेगळी असू शकते, पण ती तितकीच गहन आणि किती सुंदर असू शकते हे ते सोबती गाणं दाखवतं. आणि म्हणजे आपण जेव्हा प्रेम करतो लहान वयात सुद्धा, तर अशी एक संकल्पना असते ना की पुढे जाऊन आपण एकत्र म्हातारं व्हायचं आणि काळ एक घालवायचा एकत्र, तर ते दर्शवणारं हे गाणं आहे की कसं.
पोलीस अधिकारी हा सगळ्यात पहिल्यांदा लॉयल असतो त्याच्या कामाशी, त्याच्या वर्दीशी, आणि वर्दी प्रतिबिंबित करते कायद्याचं स्वरूप. त्यामुळे कायदा मोडणारा कोणीही जरी असला तरी सुद्धा, त्या पोलिसाचा आप्त स्वकीय जरी असला तरी सुद्धा, एखादा जर गुन्हा घडला असेल, एखादी चूक घडली असेल तर तो प्रत्येकाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतो जोपर्यंत तो सिद्ध होत नाही. त्याच्यासाठी जवळचं लांबचं असं कोणी नसतं. जवळचं असलं तरी त्याला माहिती असतं की गुन्हा यांनी केलाय, आणि लांबचा असलं तर तो छडा घेतोच त्याचा. तर तसा हा रवी आहे. आणि पोलीस म्हणून तो कितीही त्याच्या कामाच्या बाबतीत अत्यंत उत्तम असला तरी सुद्धा माणूस म्हणून अत्यंत बेभरोशी आहे. त्याचा भरोसा देता येत नाही, म्हणजे चांगलं वागेलच याची खात्री देता येत नाही माणूस म्हणून. पोलीस म्हणून माहिती आहे की हा दिलेलं काम नक्की चांगलं करणार, माणूस म्हणून मात्र अजिबात खात्री देता येत नाही. असा तो जरा आहे विचित्र. तुम्ही नावं घेऊन मध्ये भेट टाकणार, सुबोध भावेंनी केलं यांना फॉलो, मग उद्या त्याच्यावर तुम्ही ट्रोल होणार, कशाला? मी स्वतःला फॉलो केलं आणि दिग्दर्शकाच्या विचारांना फॉलो केलं.
झाली, त्यामुळे ती लावणी त्याच्यामध्ये घेतलेली आहे. उगाच म्हणजे टाकायची एक लावणी टाकून बघूया असं ते नाहीये. सिनेमा बघताना तुम्हाला ते जास्त चांगल्या पद्धतीने कळेल की तिथे ती लावणी कशी योग्य आहे.
सर, टीव्ही माणूस सिरियल.
आता पिंजरा नावाची सिरियल होती, त्याचा आणि चित्रपटाचा काही संबंध नव्हता, त्यामुळे या चित्रपटाचा आणि देवमाणूस मालिकेचा काही संबंध नाहीये.
अरे रामायण नाही का, महाभारत नाही का?
हो.
नाव असेल तसं काही नसतं.
तुम्ही एखाद्या गोष्टीवर चर्चा करता की नाही असं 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 करू शकतो, पण आपण आता एवढं तर म्हणजे वय पण आपलं थोडंसं आहे की अगदी तुतुमेमय तर होणार नाही, पण तुम्हाला सजेशनला गॅप ठेवायलाच पाहिजे, कारण की ते शेवटी फिल्म मेकिंग हे एकत्र येऊन करण्याची गोष्ट आहे. आपलं आपलं घरी करून आलो असं तर नाही. त्याच्यामुळे त्यांचा सहभाग असणं हा आणि अनुभव असणं हा खूप महत्वाचा भाग असतो. त्यामुळे तो सिनेमामध्ये चांगला जर काय ऍडिशन होत असेल तर सहभाग.